कोणत्याही बाहेरच्या मसाल्यांचा वापर न करता एखाद्या हॉटेलपेक्षाही सुंदर, धाब्यापेक्षाही सुंदर टेस्ट असणारी ही बकऱ्याच्या मुंडीची भाजी आणि भेजा फ्राय मी कसा बनवला आहे माझ्या पद्धतीने ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज संडे स्पेशल माझ्या घरी होत आहे मस्त मुंडी चिकन आणि भेजा फ्राय. मला खूप जास्त आवडतो. मस्त भन्नाट असा पाऊस आहे आणि असा गरम गरम रस्सा झणझणीत मुंडीचा भेजा फ्राय, चिकन फ्राय मला करायचा आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आज तुम्हाला हे एवढं सगळं नाही दाखवणार आहे, पण मुंडी, आपली गावठी मुंडी कशी बनवायची आपल्या घरच्या मसाल्यासोबत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ही मुंडी अप्रतिम होते, भन्नाट होते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर सुरुवातीला मी तवा ठेवलाय गॅसवर आणि आता तवा गरम झाला की त्याच्यामध्ये आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर मी मसाले कसे भाजते ते तुम्हाला बघायचं आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण गरम तवा झाला त्याच्यामध्ये तेल ओतले, तेल थोडंसं एक ते 1.5 चमच तेल ओतले मी. त्याच्यामध्ये अर्धी वाटी सुक्खं खोबरं घेतले, त्याचे बारीक काप करून घेतल्यात, तुम्ही बघू शकता. तर गॅस आपला मंद आचेवरच असावा खोबरा भाजताना. जर फास्ट गॅस असला तर तो जळून जाईल, आपल्याला जाळायचं नाहीये. तर तुम्ही बघताय भाजत असताना मी मध्ये मध्ये एक एक खोबरं त्याच्यातनं काढते, जो जास्त एकसारखा भाजला जात नाहीये, जो जास्त भाजला जातो त्याला मी साईडला काढते. जर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस करून भाजलात तर तो एकसारखा भाजला जातो, पण काप एकसारखे भाजले जात नाहीये. सो मी मध्ये मध्ये जास्त भाजलेला तुकडा साईडला काढून घेते. सगळे छान भाजून झाल्यावर मी एका प्लेटमध्ये ते साईडला काढून घेते आणि पुन्हा तव्यावर लसणाच्या पाकळ्या होत्या त्या घातल्यात मी आणि त्याच्यावर थोडंसं तेल घालून त्यांनासुद्धा मी तेलावर भाजून घेणार आहे. तर जास्त नाही भाजायचं आहे, जस्ट फक्त एका मिनिटापर्यंत आपल्याला ते तेलावर परतून घ्यायचे आहेत. आता तेही मी साईडला काढून घेतलं आणि तुम्ही बघताय अद्रकचे बारीक काप केले होते आणि ते काप पण मी तेलावरच परतून घेते. ते पण मला काही 30 सेकंदच परतून घ्यायचे आहेत आणि लगेच मी ते साईडला काढलात आणि त्याच्यात पुन्हा 1 चम्मच तेल घातलाय मी आणि त्याच्यामध्ये अख्खा खडा मसाला घातलाय. त्याच्यामध्ये फक्त मी दालचिनीचे 3 तुकडे, 3-4 आणि हिरवी वेलची घेतलेली आहे 5-6, एक टेबलस्पून मी जिरं घेतलंय आणि लवंग फक्त 2 घेतल्यात आणि काळी मिरीसुद्धा मी 2 घेतले.
तर मी पूर्ण सगळे अख्खे मसाले नाही घेतल्यात, एवढेच घेतल्यात आणि त्यांना तेलावर 30 ते 40 सेकंद छान परतवून घेऊन साईडला काढून प्लेटमध्ये घेतल्यात. आणि पुन्हा तव्यावर तेल ॲड करून गरम तेलावर कांदा परतून घेणार आहोत. 2 कांदे कट केलेले आहेत, मी बारीक चिरून घेतलाय कांदा आणि आता तेलावर छान असा गुलाबी सोनेरी होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. छान असा मऊ झाला कांदा, थोडा शिजला तेलावरती की त्याला आपण साईडला काढून घेणार आहोत. तुम्ही बघताय जे पण भाजायला मी जाते तेव्हा मी थोडंसंच तेल ॲड करते, कारण आपल्याला जास्त ऑइल नको आहे. जेवढं हवं गरजेपुरतं हवं आहे तेवढंच मी घेते. तर आता मी एक चम्मच तेल घेतले आणि त्याच्यामध्ये खसखस आणि तीळ दोन्ही एकत्र भाजून घेणार आहे. फक्त 30 सेकंदच मला तीळ आणि खसखस परतून, खसखस आणि तीळ हे दोन्ही मी एक एक चम्मचच ॲड केल्यात. तीळ आणि खसखस जळाली नाही पाहिजे, सो आपण आता त्यांना लगेच साईडला काढून घेणार आहोत. तर हे सगळं आपण एका प्लेटमध्ये एकत्र केलं आहे आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. मिक्सरला याचा मसाला छान करणार आहोत. तर मिक्सरला हे 1 ते 2 वेळा फिरून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून ह्याचा छान बारीक मसाला तयार करणार आहोत. तर हा छान मसाला होणार आहे, याच्यामुळेच भाजीला टेस्ट येणार आहे. लवंग आणि काळं मिरी कमी वापरल्यामुळे मसाला आपला छान होणार आहे. काळं मिरी आणि लवंगा मी माझ्या मसाल्यामध्ये कमीच वापर करते त्यांचा. तर आता तुम्ही बघताय पुढे आपण गॅसवर कुकर ठेवलाय. कुकर गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तेल घातलाय. अर्धा किलोपेक्षा जास्त मुंडीची भाजी आहे आणि खाणारे आम्ही तीनच आहेत. माझे मिस्टर आणि श्राऊ खाणार नाही, सो मी त्यातली भाजी कमी करते. तर अर्धी भाजी साईडला काढून ठेवल्यानंतर तेल आपला गरम झाल्यानंतर मी त्याच्यात तेजपत्ता ॲड केला. तेजपत्ता तडतडल्यावर मी त्याच्यात बारीक चिरलेला कांदा घेतला आणि तो ॲड करते. कांदे मी फोडणीला पण 2 घेतल्यात, मोठे कांदे बारीक चिरून घेतल्यात, तुम्ही बघताय. कांद्याचा वापर तुम्ही आधीही बघितलाय, मसाला वाटण बनवताना मी केला होता, कारण कांद्यामुळे भाजी आपली छान होते, थिक होते, जाड होते ग्रेव्ही. सो मी कांद्याचा वापर जास्त करते. वाटणामध्ये मी जो कांदा घेतला तो मी ते पण मी 2 घेतले होते आणि ते बारीक कांदे होते. हे कांदे मोठे आहेत जे मी फोडणीला घेतल्यात. तर आता कांद्यामध्ये मी तुम्ही बघताय तयार वाटण मी मिक्स केलाय आणि तो वाटण आता मी तेलावर छान परतून घेते. मला तर रस्सा पातळ हवा असेल तर तुम्ही वाटण कमी ॲड करू शकता. मला रस्सा जाड हवा होता, मला अशी ग्रेव्ही हवी होती, सो मी मसाला जास्त घेतलाय. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलाय भाजताना वाटणाला आणि असंच तेल सुटेपर्यंत आपण छान भाजून घ्यायचं असतं आणि नंतर आपल्याला त्याच्यात मसाले ॲड करायचे असतात. तर मी आता आमचा घरचा मसाला ॲड करणार आहे, जो माझ्या आईने घरीच बनवलेला आहे. माझ्या आई खूप छान मसाला बनवते, त्याच्यामुळे आमच्या नॉनव्हेजच्या भाज्याही छान होतात आणि व्हेज भाज्याही छानच होतात.
कलरही आमच्या मसाल्याला छान असतो, सो मला एक्स्ट्रा मिरची पावडर कलरसाठी वगैरे ॲड करावी लागत नाही. सो तेवढाच मसाला मी एक चम्मच घेतला आणि आणखी थोडा घेतला आहे, कारण जास्त तिखट आम्ही खात नाही, मीडियम आहे. सो एक चम्मच घेऊन मी थोडासाच घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला ॲड करू शकता. आणि तुम्ही बघताय मसाला छान भाजल्यानंतर मी हळद घेतली. हळद आधी नाही घ्यायची, नाहीतर हळद जळून जाईल मसाल्यामध्ये. आणि हळद कधीही भाजीमध्ये फोडणीला देताना आपल्याला जास्त भाजायची नसते. सो मी हळद थोडीच परतवल्यानंतर मसाल्यामध्ये लगेच गरम मसाला ॲड केला आहे की लगेच मी त्याच्यामध्ये मुंडीची भाजी ॲड करणार आहे, कारण आपल्याला मसाले जास्त जाळायचे नाही आहेत, मग आपल्या भाजीला टेस्ट येत नाही आहे. सो मी थोडा वेळच अशी परतून घेते. गरम मसालाही आपल्याला तेलावर जास्त वेळ परतवायचा नाही आहे, थोडासा मिक्स करून झाला, परतवून झाला की लगेचच मुंडी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही बघितलं मी मुंडी आताच ॲड करते, आधी मी वाफून घेतली नाही, शिजून घेतलेली नाही आहे, आता डायरेक्ट मसाल्यामध्ये ती ॲड करणार आहे. तर आता छान मुंडी ॲड केल्यानंतर मसाल्यामध्ये मी छान अशी मिक्स करून घेणार आहे. प्रत्येक भाजीला, प्रत्येक पीसला असा मसाला छान लागला पाहिजे. त्यानंतर मी घेतलाय लिंबाचा रस. लिंबाचा रस मी डायरेक्ट पण ॲड करू शकले असती, पण बिया त्याच्यामध्ये पडतील, सो मी साईडला चम्मचमध्ये लिंबाचा रस काढून घेतलं. तर एक चम्मच लिंबाचा रस मी ॲड केलं आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. आता हे मी छान परतून घेणार आहे. आणि आता याच्यावर आपण याच्यामध्ये पाणी ॲड न करता डायरेक्ट झाकण लावून देणार आहोत. आणि असं 5 मिनटं गॅस मध्यम आचेवर ठेवून फक्त तेलामध्येच त्या मुंडीच्या भाजीला आपण शिजवून घेणार. 5 मिनिटानंतर आपण तो झाकण काढून घेणार आहोत. तुम्ही बघताय गॅस स्लो होता, सो ती भाजी लागणार नाहीये. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर भाजी जळून जाईल. तर छान तेलावर मस्त आपली मुंडीची भाजी अशी एकजीव करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी आपण थंड ॲड नाही करायचं आहे. एका पातेल्यात साईडला मी गरम पाणी ठेवलं होतं आणि ते गरम पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. साधारण 2 ग्लास पाणी मी ॲड केलं आहे, कारण की तुम्ही पाहिलं पातेलं छोटं होतं, जास्त पाणी नाही, मी मुंडी शिजण्या इतपतच पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये. जास्त पाणी ॲड नाही केलं आहे कारण मला रस्सा नको आहे जास्त, मला ग्रेव्ही हवी आहे. मुंडी शिजायला बराच वेळ लागतो, तर माझा हा कुकर छान आहे. 3 ते 4 शिट्यामध्ये माझी मुंडी तयार होणार आहे.
घाम फुटलाय मुंडी बनवताना, असं काही नाही आहे. खिडकी पॅक केली, खिडकी ओपन ठेवली की गॅस विझून जातो, सो बंद ठेवली, हवाच नाही आहे म्हणून घाम फुटलाय. तर बघितलं मुंडी कशी बनवली, एवढी झणझणीत होणार आहे ना, शपथ जाम भारी होणार आहे.
ॲक्च्युली सगळी खात असती ना आमच्या घरातली, तर मी तेवढी पण तेवढी भरपूर झाली असती, पण माझे मिस्टर आणि माझी मोठी मुलगी खात नाही आहे, त्यांना आवडत नाही मुंडी वजडी वगैरे, त्यांना आवडत नाही. ते फक्त मला, माझ्या आईला आवडतं. आणि भार्गवीला आम्ही थोडासा असा पातून पातून जरासं तिला खायला लावतो, नाहीतर ती पण त्यांच्यासारखं मम्मी मला नको. ज्यांना माहिती आहे ना हे खाण्याची मजा, त्यांनी लाईक द्या, त्यांनी कमेंटमध्ये सांगा. मला माझ्या मावशीच्या हातची मुंडी आवडते. माझी मावशी ती पण छान बनवते. पुन्हा मी माझ्या एका मामीच्या हातची खाल्लेली आहे, सुजा मामीची, पुन्हा माझ्या आईच्या हातची, म्हणजे यांची मुंडी मी यांच्याची मुंडी मी खाल्लेली, जाम भारी लागते.
चला आता सगळं तर झालेलं आहे, आपण कुकरच्या शिट्ट्यांची वाट बघायची आहे. फोडणीचा सुगंध इतका छान येत होता ना, तर मला तर तेव्हाच भूक लागलेली. मला असं झालंय आता ही कधी होते आणि आम्ही सगळी जेवायला बसतोय. कुकर पण माझी मजा घेतोय वाटते, पण असं नाहीये, शिट्टी व्हायला वेळ लागतोच. होऊ दे रे बाबा एकदाच, माझी यूट्यूबची फॅमिली वाट बघते कशी झाली माझी मुंडीची भाजी बघण्यासाठी. तुम्ही एक काम करा, कुकरची शिट्टी होईपर्यंत ना जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीचा हिस्सा बनणार आणि आमच्यासोबत सगळ्या व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करणार. तर पाहिलं तुम्ही 1 2 3 शिट्ट्या अशा झाल्यानंतर मी कुकरची थोड्या वेळाने वाफ काढलेली आहे आणि वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता माझ्या मुंडीचा रस्सा जेवढा मला हवा होता तेवढाच आहे आणि छान झालेली आहे, सुगंधही छान येतोय. पण आता मी कुकर लावून घेतला आणि माझी मी दुसरी कामं करून घेतली. माझ्या दुसऱ्या 2 भाज्या फोडणीला द्यायच्या होत्या, मी त्या करून घेतल्या आणि थोड्या वेळाने पुन्हा कुकरचं झाकण ओपन केलाय.
जरा बंद कर.
गॅस बंद होता, बंद गॅसवर कुकर ठेवलेला होता, चालू गॅसवर नव्हता. आता तुम्ही भाजीला छान तरी आलेली पाहू शकताय. तर कुकरमधनं आता आपण भाजी बाउलमध्ये काढून घेतोय. तुम्ही बघताय भाजीला कलरही छान आलेला आहे आणि भाजी थिकही झालेली आहे. जास्त जाड नाही ठेवलेली आहे, मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे ते आता थंड झाल्यावर पण ती थोडी अशी आकसली जाईल. तर मला जशी हवी होती तशी झालेली आहे, तुम्ही पण अशीच करून बघा.
संडे स्पेशल मुंडी आणि भेजा फ्राय चिकन मसाला आपला रेडी आहे. तर आत्ता तुम्हाला संडे स्पेशल होतं ना एवढं सगळं, म्हणून एवढं सगळं होतं. तर फायनली आपली मुंडी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते.
हा थांब. मुंडीला कशी हड्डी असते ना, अप्रतिम झाले. मला आता कंट्रोल नाही होत आहे, मला तर खूप भूक लागली. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर ही तर मुंडीची रेसिपी झाली, पण भेजा फ्रायची रेसिपी पण येणार आहे लवकरच. सो तो पण व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. सो बेल आयकॉनला क्लिक, नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि अशा माझ्या छान छान व्हिडिओ तुम्ही एन्जॉय कराल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. बाय.